गणेशोत्सव पार्श्वभूमीवर इचलकरंजीत शांतता समितीची बैठक, मंडळाच्या सदस्यांनी मांडल्या सूचना. इचलकरंजी शहरातील गणेशोत्सव उत्साहात व सुव्यवस्थित पार पाडण्यासाठी कोल्हापूर जिल्हा पोलीस दलाच्या वतीने महेश भवन येथे शांतता समितीची बैठक पार पडली. यावेळी शहरातील गणेश मंडळांचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सालाबादप्रमाणे यंदाही सर्व सार्वजनिक मंडळांनी जय्यत तयारी केली असून पोलीस प्रशासनाने कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी चोख बंदोबस्त ठेवणार असल्याचे सांगितले. बैठकीत गणेश भक्तांनी मिरवणुकीदरम्यान समाजकंटकांवर कारवाई, गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्यांना हद्दपार करणे, महापालिकेकडून स्वच्छतेची काटेकोर अंमलबजावणी, वीज पुरवठा खंडित होऊ न देणे तसेच पंचगंगा नदीतील गाळ काढण्याची मागणी केली. तर प्रांताधिकारी दीपक शिंदे यांनी मांडलेल्या सर्व सूचनांवर योग्य नियोजन केले जाईल असे आश्वासन दिले. अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांनी सोशल मीडियावर समाजतेढ निर्माण करणाऱ्यांवर सायबर सेलमार्फत कारवाई होईल असे स्पष्ट केले. माजी आमदार प्रकाश आवाडे यांनी एकोणपन्नास किलोमीटर बंच केबल गणेश उत्सवापूर्वी पूर्ण होणार असल्याने मोठ्या मूर्तींना विजेच्या तारांचा अडथळा येणार नाही असे सांगितले. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी सर्वसमावेशक व पारंपरिक पद्धतीने गणेशोत्सव साजरा करण्याचे आवाहन करताना मिरवणुकीत आवाज व वेळेची मर्यादा पाळावी असे सुचवले. या बैठकीस अप्पर तहसीलदार महेश खिलारी, महापालिका उपायुक्त अशोक कुंभार, पोलीस अधिकारी, महावितरण प्रतिनिधी, विविध पोलीस ठाण्यांचे निरीक्षक तसेच गणेश मंडळांचे पदाधिकारी उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.